स्टार्टिंग यांच्याकडे 150 पासून स्टार्ट. याच्यात दोन पिलो कव्हर आहे.
आणि एक बेडशीट येणार.
ओके, म्हणजे हा भरेन कपडा धुतल्यानंतर.
नाही, हे असंच असंच राहणार. हे बॉम्बे कॉटन.
याच्यात आपल्याला कलर्सही मिळतील.
कलर भेटेल.
ठेवा 550 ला आहे, 350 ला देणार. त्याशिवाय असं बॅग मध्ये तुम्ही देणार ना. पण मैत्रिणींनो, तुम्ही खरेदीला येताय ना तर खरंच हे मटेरियल खूप छान आहे आणि 100 रुपये पेअर सांगतात आहे.
हे येणार. 175 ला पीस पडेल.
ही 175.
हा,
नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, एक छोटासा स्टॉल आहे, त्या स्टॉलवर आज आपण आलेलो आहोत. या स्टॉलवरती आपण काय पाहणार आहोत, खास करून आपण इथे ब्लँकेट, चादर आणि बरंचसं असं यांच्या स्टॉलवर जे पण काही आहे ना ते आपण पाहणार आहोत. आणि हे स्टॉल एक्झॅक्टली आहे कुठे, तुम्ही दादर वेस्टला उतरला, सरळ आला, माझ्या मागे तुम्ही बघताय वटवृक्ष हनुमान मंदिर आहे, त्याच्या एकदम अपोजिट साईडलाच हे स्टॉल आहे. या स्टॉलवरती मी खास आज व्हिडिओ करते आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. बरंचसं मी तुम्हाला ना थंडीसाठी स्पेशल इथे आपल्याला काय काय मिळणार आहे ते दाखवणार आहे. त्याच्या यांच्याकडे स्पेशल अशा चटई आहेत, त्याही मी दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्टार्टिंग यांच्याकडे 150 पासून स्टार्ट आहे.
बेडशीट सिंगल बेडचं.
अच्छा दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
हा,
आता बेडशीट आहे तुमच्याकडे डबल सिंगल, ते आपल्याला एक एक करून जरा दाखवा.
बरं. हा, बरं, हे बघ, हा सिंगलच आहे बघा. हे सिंगल वाली बेडशीट आहे.
हा, पण ह्याचा कलर वगैरे कसं आहे?
कलर नाही जाणार याचं थोडं पण.
हा,
कलर कापडची सगळी गॅरंटी आहे त्याला.
याची गॅरंटी आहे.
हा,
आणि काय रेंज आहे ह्याची?
हा आपल्याला 150ला पीस पडेल पर पीस.
150 ला. आणि जर आपण जास्त घेतले तर काय कमी होईल?
ते क्वांटिटी 150 सारखं, त्याचे होलसेल रेट सारखंच आहे.
होलसेल रेट सारखे 150 ला आपल्या पडेल, जोडी 300 रुपये.
हा, 300 रुपये जोडी.
अच्छा, आणि दुसरा काय आहे दाखवा आपल्याला.
दुसरं आपल्या डबल बेडचं येणार. हे बघा.
डबल बेडशीट पण आहे.
हा, असं डबल बेडचं वन बेडशीट टू पिलो कव्हरचं सेट आहे.
हा हा, अच्छा, म्हणजे याच्यात दोन पिलो कव्हर आहे, एक बेडशीट आहे.
आणि एक बेडशीट येणार. हा, ही आपल्याला 450 आहे, पण आपल्याला 300ला सेट येणार तुम्हाला पूर्ण.
याची काय प्राइस रेंज असेल? पूर्ण सेट 300 ला. ओ my God, पूर्ण सेट 300 ला. पण दादा हे मटेरियल काय, कॉटन आहे, मायक्रोसॉफ्ट आहे?
मायक्रोसॉफ्ट कापड आहे.
ओके,
याचे कलर कापडची गॅरंटी आहे. याला कलर का?
दोन्ही गॅरंटी आहे.
हा
आणि याच्यामध्ये आपल्याला हे कलर्स मिळतील ना?
हा,
अजून आपल्याला मिळून जातील कलर्स.
हो हो, याच्यामध्ये तर कलर पुष्कळ असतात बघा, पूर्ण बंचत असतात ते कलर तर भरपूर आहे.
हा,
हा
ओके ओके. आता थंडी सुरू आहे तर आपल्याकडे ब्लँकेट, चादर सगळंच आहे, तर तेही आपण पाहूया.
हा, चादर मध्ये बघा, हा बेडशीट आहे, हा कॉटनचं पण आहे.
हा प्युअर कॉटन आहे.
हा प्युअर कॉटन आहे तो.
हा,
हे आपल्याला 200ला पीस पडेल.
200 रुपयाला.
हा, 5 बाय 7ची साईज आहे, साईज 7.
आणि साईडला छान अशी 5 बाय 7 ची ना, आणि शिलाई वगैरे सगळी केलेली आहे.
सिलाई बिलाई सगळं मारलेलं ओके येणार. हा, नाही, हे असंच असंच राहणार.
ओके, म्हणजे हा भरेन कपडा धुतल्यानंतर.
हे बॉम्बे कॉटन आहे.
बॉम्बे डाईंग कॉटन आहे, म्हणजे याच्यामध्ये काही चेंजेस नाही असाच्या.
काही नाही नाही, हे सगळं म्हणजे लॉट मध्ये येते आहे.
अच्छा,
सगळं 700-800 रुपयाचं पेर आहे, पण हा आपल्याला 200 200ला फिक्स रेट, 200-200 रुपयाला आहे.
हा, आणि हे कसे बोलला तुम्ही? 200 200 ला.
5 बाय 7ची साईज आहे.
सुंदर आहे ते. हा, अच्छा,
अजून आपल्याकडे सोलापुरी आहे बघा.
हा, एक खोलून दाखवा ना आपल्याला सोलापूर.
सोलापुरी आहे. हे बघा, हे सोलापुरी म्हणजे 5 बाय 7ची साईज आहे.
हा, 5 बाय 7 ची.
मयूर सोलापुरी.
याच्यात आपल्याला कलर्सही मिळतील.
कलर भेटेल. हे कलर्स आहे, हे कलर्स आहे, हे कलर्स आहे.
अच्छा, हा
कलर त्याच्यामध्ये पुष्कळ असतात बघा.
हा हा.
हे कलर्स आहे.
आणि हे चेक्स मध्ये ह्या काय चादरी आहेत दादा?
तो चादरी असतो हँडलूमचं. हा,
हँडलूमचे पण दाखवा मला. हा, म्हणजे हँडलूमच्या पण मिळून जाईल. याची काय प्राइस रेंज असेल, साईज काय?
हे 5 बाय 7ची साईज आहे, 60 बाय 90ची साईज आहे बघा.
5 बाय 7, 60 बाय 90. आणि प्राइस काय असेल याची?
हा, हे आपल्याला 200ला पीस पडेल, फायनल फिक्स रेट 200.
200 ला. वा, Fix rate. अच्छा, याच्यातही कलर्स मिळेल ना आपल्याला?
हा, हे थोडं मांग आहे.
हे वेगळं पॅटर्न आहे थोडं. याची काय प्राइस रेंज असेल आणि मटेरियल काय?
हे असं सांगायचे 450, एक जकाट कापड त्याला सांगतात.
जकड आहे. हा, आणि सिंगलच आहे.
हा
ओके, म्हणजे दोन आहेत पीस तुमच्याकडे, जोडी पण घेऊ शकतो.
हा देणार. हा म्हणजे 300ला पीस पडेल. हा पण 300ला पडेल. हे सोलापुरी पण तुम्हाला 300ला पीस पडेल.
हा, ओके. हे मटेरियल चांगले आहे, मला आवडलं जकाटचं.
हे पण 300. हा जकाट आहे ते. हे दोन्ही यूज आहे, तुम्ही बेडवर पण टाकू शकतात, अंगावर पण घेऊ शकता, सगळे यूज आहे.
आणि अंगावर पण घेऊ शकतो.
हे आता नवीन आयटम आहे कम्फर्टर.
कम्फर्टर. हा
लाव तुझे. हे बघा, हा कम्फर्टर आहे.
हा.
हे सगळं नवीन आयटम आहे आता.
अच्छा, ह्याची काय प्राइस रेंज आहे आपल्याकडे?
हे असं सांगायचं तर 550 आहे, पण हे आपल्याला 350ला येणार सिंगलचं, 5 बाय 7चं.
साईज काय ह्याची? दोन्ही साईडने यूज करू शकतो.
हा दोन्ही रिव्हर्सिवर आहे, दोन्ही साईडला वापरा.
हा,
हे बघा,
हो,
असे तुम्ही दोन्ही साईडला याला यूज करू शकता.
यूज करू शकतो ना.
आता याच्यामध्ये कलर असतात, त्याच्यामध्ये पुष्कळ. आणि हा हर एक पीस असं बॅगमध्ये येणार.
अच्छा
लाव तसे बॅग बघा, असं बॅगमध्ये येणार हर एक पीस.
अच्छा, असा बॅग मध्ये
अरे
आपला व्हिडिओ बघून जर कोण हे घ्यायला आलं तर तुम्ही कितीला देणार?
ते मग त्यांना ते 350लाच देणार असा.
350 लाच देणार.
हा 550 आहे.
तर लक्षात ठेवा, 550 ला आहे, 350 ला देणार. त्याशिवाय असं बॅग मध्ये तुम्ही देणार ना?
हा हा
अशा बॅग मध्ये आपल्याला 350 मध्ये हे कम्फर्ट मिळून जाईल.
हा 5 बाय 7ची साईज आहे.
साईज काय सांगितली दादा? 5 बाय 7 ची आहे साईज त्याप्रमाणे.
हा
आणि इथे तुम्ही कलरही पाहू शकता, हे सर्व कलर्स आहेत त्याच्यामध्ये, बरेच कलर्स आहे.
हा ते मग कलर दे का?
मी इथे तुम्हाला दाखवते, एवढे सर्व कलर्स आहे. आणि ब्लँकेट.
अजून एक ब्लँकेट आहे, एसी ब्लँकेट याला सांगताय.
हा
एसी ब्लँकेट आहे हा, डबलचा एसी ब्लँकेट आहे.
हा, सॉफ्ट आहे एकदम.
हा सॉफ्ट वाला एसी ब्लँकेट, एकदम सॉफ्ट वाला.
आणि याची साईज काय?
हे 7-8ची साईज आहे, डबल साईज, मोठी साईज आहे, 7 बाय 8ची.
7-8, म्हणजे मोठं आहे भरपूर. आणि सिंगलच आणि असं डबल आपलं येतं तसे पण असणार.
नाही, याच्यामध्ये डबलचं देणार ह्या पॅटर्न मध्ये, सिंगलचे असं साधे येणार.
हा,
म्हणजे हा डबलचे आपल्याला सांगायचे तर 450 आहे, पण हे 300ला येणार तुम्हाला फायनल.
अच्छा, तेच. अच्छा, 300 रुपयाला. व्हिडिओ बघून आल्या नक्की द्या 300 रुपयाला.
हा 300 रुपयाला देणार. ठीक आहे, डबलचं.
वा, छान आहे ते.
याच्यामध्ये पण कलर असतात पुष्कळ.
तिथे कलर्स आहेत ना एवढे सर्व.
हा कलर तर पुष्कळ असतात त्याच्यात.
छोटासा स्टॉल आहे पण तुम्हाला बरंच काही मिळून जाईल. चादरी, गोदडी, परत ब्लँकेट.
अजून हे बघा, अजून एक असे ब्लँकेट असतात साधेवाले.
हा, साधेवाले.
हा
याची काय प्राइस रेंज आहे?
हे आपल्याला तुम्हाला 120ला येणार तुम्हाला पीस, 120.
120, 120 रुपयाला.
हा आणि क्वांटिटी कोण जास्त घेणार तर 100 रुपयाला येणार, क्वांटिटी जास्त घेणार.
100 रुपयाला. मी तुम्हाला तेच विचारणार होती, जास्त घेतले 2-3 तर 100ला द्या.
हा बर, हे साधेवाले कमीत कमी रेट 100ला येणार म्हणजे.
हा, म्हणजे तुमच्या स्टॉलवर 100 रुपयापासून सुरुवात आहे असं आपण बोलू शकतो.
हा बरोबर बरं
आणि आपल्याला फक्त पिलो कव्हर घ्यायचे असेल तर तसं पण आहे, दाखवा ना मला ते पण.
आहे ना, पिलो कवर पण भेटणार ना. हे बघा, हा पिलो कवरचं
सर्व काही एकाच ठिकाणी.
बघा, हा उशाचे कवर आहे बघा.
हा, दाखवा मला. साईज लहान मोठी दोन्ही मिळेल?
याच्यामध्ये सगळं साईज भेटेल तुम्हाला. हा रेग्युलर स्टँडर्ड साईज आहे, 16 बाय 24ची साईज आहे.
स्टँडर्ड साईज. हा, 16 बाय 24ची.
हा, हे असं, हा, हे आपल्याला
छान वाटेल हे पण. मॅचिंग अशी आपल्याला चादर वगैरे घ्यायची असेल तर तो सेट दाखवला तसा.
हे असे भेटणार ना, तो सेट वेगळा देतो.
हा,
आणि हा तुम्हाला खाली कवर भेटेल. हे
पण हे कव्हरचं मटेरियल मला आवडलं, फॅब्रिक खूप छान आहे.
मायक्रोसॉफ्ट कापड आहे, कापड चांगलं आहे.
काय काय किंमत आहे?
ही 100 रुपीजला पेर येणार, 2 पीस.
मस्त आहे. पण मैत्रिणींनो, तुम्ही खरेदीला येताय ना तर खरंच हे मटेरियल खूप छान आहे आणि 100 रुपये पेअर सांगतात आहे ते.
हे येणार,
हे मटेरियल मला आवडलं. हे कॉटन आहे,
हे कॉटन आहे, हे पण सेम प्राइस आहे,
सेम प्राइस आहे, पण ह्या कॉटन पेक्षा हे मटेरियल छान आहे खरंच आहे.
चांगलं आहे. हे जयपुरी कॉटन आहे, तो मायक्रोसॉफ्ट कापड आहे, त्याचा कलर नाही जात.
मायक्रोचा कॉटन आहे.
हे बघा,
हा, कलर नाही जाणार ना?
नाही नाही,
अच्छा, आणि आपल्याकडे चटई पण आहे ना?
हा हे चटई पण आहे.
चटई पण दाखवा मला.
हा दाखव, हे बघा, असे चटई फोल्डिंग वाली आहे.
हा, अच्छा, म्हणजे ट्रॅव्हलिंग साठी त्यासाठी.
हा, कुठं सफरला कुठं पण घेऊ जाऊ शकतात तुम्ही.
हा, त्यासाठी.
हा, हे 3 बाय 6 आहे, 6.
आणि ही जी साईज काय असेल? 3 बाय 6, म्हणजे एका एका ह्याच्यात होऊ शकतं ना?
याच्यामध्ये 3 साईज असतात.
हा, मला एकच साईज दाखवा, बाकी तीन आपल्याला कळतील.
हा बरं,
म्हणजे हा सिंगल माणसासाठी ठीक आहे, स्टडी वगैरे करताना बसण्यासाठी पण बेस्ट आहे ट्रॅव्हलिंग.
हा सिंगल. हा कुठं अजून याच्यापेक्षा मोठी पण साईज असतात, 4 बाय 6, 5 बाय 7, 3 साईज आहे.
हा, अच्छा, त्या पण असतात. ही सेकंड साईज आहे आपली.
हा, हे सेकंड आहे
हा, ही एक सेकंड साईज आहे.
आणि हे थर्ड साईज आहे बघा, 5 बाय 7.
हो, ही 5 बाय 7. सुंदर आहे ते बघा. ह्याची प्राइस रेंज काय असेल?
हे आपल्या 3 बाय 6 तुम्हाला 175ला पीस पडेल.
ही 175 ला.
हा, आणि मग नंतर त्याच्यापेक्षा नंतर हा 4 बाय 6 येणार, ते 220ला पीस येणार.
हा हा, 220 ला हा पीस आहे. आणि हा वाला
आणि हा तुम्हाला 300ला पीस येणार.
हा आपल्याला 300 ला येईल.
5 बाय 7ची साईज आहे.
5 बाय 7 ची साईज.
नक्की आमचा स्टॉलवरती या, तुम्हाला जे सांगितलं तेच रेटमध्ये भेटेल तुम्हाला. कधी पण कुठल्या पण दिवशी या, सोमवारी पण आमचं चालू असतात. आणि आमचं स्टॉल बघा, हे हनुमान मंदिरच्या समोर एकदम एक्झॅक्ट त्याच्या समोरच आहे या.
अशा प्रकारे आपण हा पूर्ण स्टॉल एक्सप्लोअर केलाय. बरंचसं मी तुम्हाला सांगितलंय काय काय इथे कलेक्शन असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. त्याशिवाय आपला व्हिडिओ पाहून आला तर तुम्हाला डिस्काउंटही मिळेल. तर नक्की व्हिजिट करा. कुठे लांब नाही, दादर वेस्टमध्ये असलेल्या वटवृक्ष हनुमान मंदिराच्या अपोजिट साईडला आहे आणि हे ऑल डेज ओपन राहील. त्याशिवाय यांचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. नक्की व्हिजिट करा. यांच्या सर्व डिटेल्स मी दिले आहेत, पण ऑनलाईन आपल्याला मिळणार नाहीये, लक्षात ठेवा. तुम्हाला स्टॉललाच व्हिजिट करावी लागेल. व्हिडिओ नक्कीच तुम्ही पूर्ण पाहिला असेल, स्किप न करता. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.